करतायत.
हाकेंचं जे काय मत आहे ते निश्चितपणानं थोड्या दिवसात दूर होईल. त्यांना जे वाटते ओबीसीवर अन्याय झाला तो थोडा आता कालच झाला आणि त्यांनी लगेच रिॲक्शन दिली, अत्यंत चुकी झालेला आहे. हाकेंनी थोडा काळ ह्याचा सगळा सविस्तर अभ्यास करावा आणि नंतर महिन्याभराने त्यांची भूमिका मांडावी. गडबडीने भूमिका मांडून दोन समाज एकामेकाच्या विरोधात लढाई करून पुढारपण करून काय ह्याचा फायदा होणार नाही. असं नेतृत्व, अशी प्रसिद्धी, असं पुढारपण तात्पुरत्या काळासाठी असतं, ते क्षणिक पुढारपण संपून जातं. अभ्यास पूर्ण बोलावं, ओबीसीवर अन्याय झालेला नाही हे माझं ठाम मत आहे. कारण कुणबी हा पूर्वीच ओबीसीत आहे. प्रश्न फक्त त्यांचे पुरावे निर्माण करणं. गॅजेटमुळे फक्त पुरावे मिळणार आहेत, गॅजेटमुळे कुठं काय वेगळं घडणार. त्या गॅजेटमध्ये ज्याचा उल्लेख मराठा कुणबी, कुणबी मराठा असा सापडेल त्यालाच फक्त संधी मिळणार आहे. मग त्या जो घटनेनं मान्य केलेला अधिकार आहे त्याचं पुरावं उपलब्ध करायचं. आता हाकेना हे माहित नाही का की हैदराबाद मराठवाड्याचं स्वातंत्र्य आपल्यानंतर आहे, आपण पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झालो, त्यावेळी त्यांना स्वातंत्र्य.